ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यळगूड ग्रामपंचायतीच्या अपयशाचे भयान वास्तव्य पुन्हा नव्याने चव्हाट्यावर. कागल इचलकरंजी मार्गावरील ओढ्यावर कचऱ्याचे ढीग, नियोजनाचा अभाव आणि केवळ प्रभाग 5 मध्ये केंद्रित झालेले लक्ष यामुळे यळगूड ग्रामपंचायत गावातील अन्य भागात प्राथमिक सोयीसुविधा पुरवण्यातही अपयशी ठरत असताना आता पुन्हा एकदा ग्रामपंचायतीचे अपयश चव्हाट्यावर आलं आहे. येथील प्रसिद्ध सहकार उद्योग समूहाचे मुख्य कार्यालयाच्या अगदी जवळच असणाऱ्या कागल इचलकरंजी मार्गावरील ओढ्यावर मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचले आहेत. याचा नाहक त्रास जवळच असणाऱ्या शेतकऱ्यांना होत असून शेतात तण कमी आणि कचरा जास्त झाला असल्याचे भयान वास्तव्य समोर आलं आहे.
समोर आलेल्या या भयान वास्तव्यामुळे ग्रामपंचायतच्या घंटागाड्या प्रभाग 5 सोडणार आहेत की नाही असा सवाल निर्माण होत आहे. याला या प्रभागातील उपसरपंच यांची एकाधिकारशाही कारणीभूत ठरत असल्याचं बोललं जात आहे. तसेच अगदी सार्वजनिक विद्युत खांबावर बल्ब बसवायचा म्हटलं तरी मागणी करणारा कोणत्या राजकीय गटाचा आहे हे तपासून सुरू असलेला नियोजन शून्य कारभार ग्रामपंचायतच्या अपयशाला कारणीभूत ठरत आहे. पंचायत कारभाऱ्यांनी लोक काय बोलत नाहीत याचा फायदा घ्यायचं सोडून गैरफायदा घ्यायला सुरुवात केली असल्याचं मत जुने जाणते लोक व्यक्त करत आहेत. पंचायतमध्ये सुरू असलेल्या एकाधिकारशाहीला वैतागून अनेक ग्रामपंचायत सदस्यांनी पंचायतकडे पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. एकदा सोडून 4-5 वेळा तळ्यातलं केंदाळ काढून झालं असेल तर पंचायतने गावच्या वेशीवर स्वागताला तयार असलेल्या कचऱ्याच्या ढिगाकडे थोडे लक्ष केंद्रित करायला पाहिजे, तरच चव्हाट्यावर आलेल्या अपयशावर पांघरून टाकल्यासारखं होईल असा सल्ला देखील लोकांच्यातून पंचायतला दिला जात आहे. वेळीच येथील कचऱ्याचे ढीग हटवले नाहीत तर कायम शेतमालाच्या भावासाठी रस्त्यावर उतरणारे शेतकरी कचऱ्याच्या ढिगासाठी रस्त्यावर उतरले तर मात्र कोणाला आश्चर्य वाटायला नको. MAHANKARYA NEWSसाठी सुनील गुंडके, यळगूड.